ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भिवंडी शहरातील वजा मोहल्ल्यातील महापालिका कर्मचारी कॉलनीतील दोन दिवसांपासून हरवलेल्या चार वर्षीय मुलाचा इमारतीतील पाण्याच्या टाकीत मृतदेह सापडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद करून पुढील तपास सुरू केलाय. मयत विकिन्याश गोपाल चव्हाण हा आई वडिलांसह आजी आजोबा यांच्यासोबत राहत असून तो शुक्रवारी सव्वीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेचार वाजता खेळण्यासाठी बाहेर गेला होता, परंतु रात्री उशिरापर्यंत तो घरी परतला नाही. त्यामुळे कुटुंबियांनी त्याचा शोध घेऊनही तो सापडला नाही. त्यानंतर मयत विकिन्याशच्या आईच्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात अज्ञातावर अपहरणाचा गुन्हा दाखल करून पोलीस पोलिसांनी विकिन्याशचा शोध सुरू केला होता. दरम्यान रविवारी दुपारी तीन वाजता त्याचा मृतदेह तो राहत असलेल्या इमारतीच्या पाण्याच्या टाकीत सापडलाय. शहर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद करून मृतदेह शवविच्छेदनाकरिता इंदिरा गांधी रुग्णालयात पाठवलाय. तर या घटनेबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक कुंभार यांनी सांगितलंय की घटनास्थळी पाण्याच्या टाकीचं झाकण अर्ध उघडं असल्यानं बालकाचा पाण्याच्या टाकीत पडून मृत्यू झाल्याचा अंदाज त्यांनी व्यक्त केलाय. यासह घटनेचा चौफेर तपास पो-, शहर पोलीस करत आहेत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, भिवंडी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.